नागेश दादा, तुम आगे बढ़ो. एकाच वादा, एकाच वादा.
मी महादेव गाबाजी कांबळे, वांगी नंबर 1. मी गेले 97 पासून जमिनीविषयी संघर्ष करतो. आज तागायत गेले 92ला अनिवार्य लावून घेतो म्हणून, खंडभाडा पाटा लिहून घेतो म्हणून आमच्या अशिक्षित लोकांची फसवणूक करून ती बिटरगावची सगळी मराठी लोकांनी बेकायदेशीर खरेदी करून घेतली. ते मला परत समजल्यानंतर मी त्यांना विचारणा केली असता ते मला म्हणले, आम्ही खंड भाडापट्टा 5 वर्षाचा लिहून घेतलाय, 5 वर्षानंतर आम्ही तुमच्या जमिनी परत करणार आहे. कारण आम्ही वारंवार त्याच लोकांना जमिनी देत आलेलो होतो आमच्या पूर्वजांपासून. मग ह्या लोकांनी 1992ला, 92च्या अगोदर आम्ही समस्त मार वतनदार असा उतार्यावर आमचं नाव आहे, आजही सुद्धा तसंच आहे. पण ह्या लोकांना फसवणूक करण्यासाठी आमच्या लोकांना 1992ला प्रांत साहेबाकडून अनिवार्य लावून घेऊन 5 वर्षाचा खंड बाटा लिहून घेतो म्हणून यांनी खरेदीवर अंगठं उमटवून घेतलं. मग मी 5 वर्षे ती त्यांना खाऊ दिली जमीन नियमाप्रमाणे. 5 वर्षानंतर मी विचारायला गेलो, बाबा तुमची मुदत संपली, आता तुम्ही ही जमीन खाली करा, आम्हाला ही दुसऱ्याला द्यायची किंवा तुम्ही करा वाढवून घ्या किंवा आम्हाला कसू द्या, असे सांगण्याकरता गेले असल्यावर त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही खरेदी घेतल्यात, जा तुला काय करायचं ते कर. मग तिथून मी त्यांना काय न बोलता घरी आलो. जरा थोडं डोक्यात शांत होऊन विचार केला आणि पहिला अर्ज कमिशनरला पुण्याला पाठवला. एका 15 दिवसात 3 रजिस्टर केले मी पुण्याला. पुण्याहून कमिशनर साहेबांनी मला ते 3 रजिस्टरचं उत्तर असं दिलं. 15/7/97ला मी अर्ज केला कमिशनरला. त्यांनी मला सांगितलं तुमचा अर्ज मी जिल्हाधिकाऱ्याकडे कमिशनरकडे, कमिशनरने सांगितलं जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवलाय चौकशीला, तुम्ही जिल्हाधिकाऱ्याची भेट घ्या. मी जिल्हाधिकाऱ्याला भेटलो, त्यांनी सांगितलं अर्ज मिळालेला आहे, तरी पुढील योग्य त्या कारवाईसाठी मी प्रांत ऑफिसला वर्ग केलेला आहे, तिथं जाऊन भेटा. तिथून आलो मी प्रांत साहेबाला भेटलो, ती म्हणली तहसीलदार साहेबाकडे अर्ज चौकशीसाठी पाठवलाय, त्यांना भेटा. तहसीलदार साहेबाला भेटलो, ती म्हणली सर्कल चौकशीसाठी खाली वर्ग केलाय, सर्कल साहेबाला भेटा. सर्कलला भेटल्यावर सर्कल म्हणले तुम्हाला आम्ही दोन्ही पार्ट्याला नोटीस बजावतो, तारखेला हजर राहा, आपापलं म्हणणं दाखल करा. त्यांनी आपापलं म्हणणं दाखल केल्या घेऊन जमा करून मान्य तहसीलदार साहेबाकडे दाखल केलं. परत तहसीलदार साहेबांनी सुनावणी घेऊन काय असेल ती योग्य ते निर्णय, काय शर्तभंग झाला म्हणून जमीन सरकार जमा केली आणि खरेदीदारांना नोटीस दिली की बाबा तुम्ही ही पूर्व परवानगी न घेतल्यामुळं तुमची जमीन शर्तभंग झालेली सरकार जमा करण्यात आली आणि त्या जमिनीत तुम्ही जर गेला तर तुम्हाला कायदेशीर कारवाई करण्यात येईल म्हणून त्याला नोटीसही बजावली. आज तगात 92 पासून मी अजूनही संघर्ष जमिनीसाठी करतोय. त्या कालावधीत आम्ही कसं तरी ते आता करून खात असताना की महेंद्र पाटील यांच्या वस्तीसाठी वैयक्तिक हे रस्ता त्यांनी कसाही मंजूर करून फुटी नाटी कागदपत्र. आता मी त्यांना सांगत होतो, पाटील हे रस्ता नकाशात नाही, ही रस्ता न्यायला अधिकार नाही तुम्हाला, तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई द्या पाहिजे. आमच्या समाजाला एवढीच जमीन आहे, 2-2 2.5-2.5 एकर जमीन प्रत्येकाला वाटून येते. मग त्यातनं जर 3 एकर जमीन एखाद्याची गेली तर त्यांनी जगायचं कशावर, काय साधन आहे? असं म्हणून महेंद्र पाटील मला म्हणले मी तुम्हाला 20 लाख रुपये देतो, रस्ता जाऊ द्या. ठीक आहे म्हणलं. मग रस्ता जाऊ द्या म्हणल्यानंतर ते आज तागायतपर्यंत अजून मला ते पैशाचा विषय काढला की ते देतो देतो म्हणत म्हणत आज इथवर आणलं. मग मी ती देत नाही असं गृहीत धरून मी रस्ता खोदाय काम केलं, मला द्यायचं नाही म्हणून. त्यांनी पोलीस प्रशासन बोलवून मला पोलिसांनी धमकी दिली, तू जर परत इथं दिसला तर तुला आत टाकीन, अजिबात रस्ता इथं बंद करायचा नाही. मी म्हणलं ना कशात नाही, गटात नाही, मागणी नाही, तरी सुद्धा रस्ता कसा काय? म्हणून मी पोलिसाला काय बोललो नाही, मी आलो आणि माझ्या माझ्या कामाला लागून मी इथं न्याय मागण्यासाठी प्रशासनाच्या दारात बसलोय. गेले आता नऊ दिवस झालं, माझ्याकडे कुठलाही प्रशासन आला नाही. काय अडचण आहे बाबा, काय झालंय तुझं, कसं काय झालंय, असं मला अद्यापर्यंत आणि कुणी विचारलं नाही. माननीय नागेशदादा कांबळे यांना मी सांगितल्यानंतर ते मला म्हणले काय काय काळजी करू नका, मी तुम्हाला जाहीर पाठिंबा देऊन तुम्हाला न्याय मिळवून देतो, काय सुद्धा काळजी करू नका, असं सांगितल्यामुळे मी पुढची वाटचाल तयार ठेवली. जर मला योग्य तर नाही न्याय मिळाला, एकतर मी रस्ता बंद करेन, नाहीतर वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जाऊन आणखीन उपोषण करून माझा मी न्याय मिळवून देईन. एवढं माझं बोलून भाषा संपलं. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून
च्या संदर्भात त्यांचं चक्री उपोषण या ठिकाणी चालू आहे. चक्री उपोषण या ठिकाणी करत असताना महादेव गाबाजी कांबळे हे दलित समाजचे शेतकरी आहेत, त्यांचं या ठिकाणी ते प्रतिनिधिक स्वरूप आहे. या ठिकाणी महादेव गाबाजी कांबळे यांनी या ठिकाणी सविस्तर असं विवेचन केलं, सविस्तर असं आपलं मत मांडण्याचा प्रयत्न केला. 1997 पासून ते 2024 पर्यंत त्यांचा हा कंटिन्यू शेतजमिनीच्या संदर्भात संघर्ष चालू आहे. मग आपल्या समोर हा एक प्रश्न निर्माण होतो की नागेश दादांनी या ठिकाणी पाठिंबा देण्याचं पाठिंबाचं कारण काय? तर महादेव गाबाजी कांबळे एक प्रामाणिक एक व्यक्तिमत्व आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा हा संघर्ष या ठिकाणी चालू आहे. गट नंबर 385, 86, 87 आणि 397 हा साधारणतः 85 एकराचा गट आहे आणि वांगी नंबर 1 हे संपूर्ण बागायत क्षेत्र आहे. त्या गटामध्ये त्या ठिकाणी ऊस होता, द्राक्ष होते, केळीच्या बागा होत्या, झेंडूची फुलं होती आणि आजच्या मितीला ते संपूर्ण बागायत क्षेत्र आहे. अशा बागायत क्षेत्रामध्ये ती जमीन मिळवणं इतकं सहज आणि सोपं नव्हतं. केवळ महादेव गामाजी कांबळे यांच्यासारखा संघर्ष हा संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य दलित मागासवर्गीय शेतकऱ्यांनी केला पाहिजे, हा उद्देश ठेवून या ठिकाणी त्यांना आपण पाठिंबा देत आहोत. कारण महादेव गामाजी कांबळेचा जो प्रश्न आहे, असा प्रश्न प्रत्येक गावामध्ये दलित समाजाच्या संदर्भात आहे, रामू समाजाच्या संदर्भात आहे, मातंग समाजाच्या संदर्भात आहे, चर्मकार समाजाच्या संदर्भात आहे. जेवढे अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीची लोक आहेत, त्या संदर्भात हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण या ठिकाणी कुठले कार्यकर्ते आणि संबंधित शेतकरी हे आंदोलन करताना इतका कंटिन्यू राहू शकत नाही. तर याची माझी या ठिकाणी विनंती आहे की महादेव गामाजी कांबळे यांनी गेल्या अनेक वर्षापासून जो संघर्ष या ठिकाणी उभा केलेला आहे, अशा प्रकारचा संघर्ष हा करमाळा तालुक्याच्या शेतकऱ्यांना करावा लागेल. कारण प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारची अडवणूक त्या ठिकाणच्या प्रस्तावित लोकांनी केली आहे. महादेव गामाजी कांबळेचा संघर्ष हा मी स्वतः पाहिलेला संघर्ष आहे. या ठिकाणी महादेव गामाजी कांबळे यांनी सांगितलं नाही, सोलापूरचे ॲडव्होकेट दयानंद बनसोडे आणि मी, आम्ही दोघांनी त्यांना सतत सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामधून त्यांना सध्याला 85 एकर जमिनीपैकी साधारणतः 65 एकर जमीन ही त्यांच्या कब्जामध्ये मिळवून दिलेली आहे. सध्याला आपली लोक त्या ठिकाणी वहिवाट करण्याचा प्रयत्न करत आहेत. अजून काही जमीन शिल्लक आहे आणि त्यासाठी त्यांचा संघर्ष चालू आहे. त्यांना साथ देणारी त्यांची टीम वांगीमधली ही पण अतिशय चांगली आहे. म्हणून या ठिकाणी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जमीन कब्जा अभियान चालवलं होतं आणि जमीन कब्जा अभियान चालत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, "मैं डंडा लेके आगे आगे चलूंगा, तुम सब मेरे पीछे पीछे आना. जा कहीं जमीन दिखाई देगी, खाली जमीन दिखाई देगी, वहां पर खेत बनाना, वहां पर घर बनाना, हे बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना तयार केल्यानंतर 1952 मध्ये जमीन कब्जा अभियान चालू केलं होतं आणि ते आंदोलन आपण विसरून चाललेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जे संविधानामुळे या देशातल्या शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला, आदिवासी आणि मागासवर्गीय दलित समाजाला ज्या जमिनीमध्ये आहेत त्या संपूर्ण जमिनीवर या राज्यामध्ये, या देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये जो प्रस्थापित वर्ग आहे त्या प्रस्थापित वर्गाने कब्जा केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या हातून, त्यांच्या कब्जातून जमीन काढणं ही फार संघर्षाची गोष्ट आहे. आणि यासाठी आपण महादेव गाबाजी कांबळेसारख्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याला सहकार्य केले पाहिजे, हे नेतृत्वाचं काम आहे. म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि डॉक्टर आंबेडकर युथ असोसिएशनच्या वतीने त्यांना या ठिकाणी पाठिंबा देत आहे. या ठिकाणी दलित सेनेचे लक्ष्मीराव भोसले आपल्या सोबत आहेत, मातंग आघाडीचे काही लोक आपल्या सोबत आहेत, त्याचप्रमाणे मराठा आघाडीचे काही लोक या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी विनंती करणार आहे आपल्या सर्वांना की हा जो संघर्ष आहे हा संघर्ष फार कष्टदायी आहे. यासाठी आपल्याला ज्या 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 ठिकाणी अशा प्रकारचे शेतकऱ्यांचं आंदोलन असेल त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे. या महादेव गाबाजी कांबळेच्या प्रकरणामध्ये CRP 154 हे कलम दाखल झालेलं आहे, ते मार्च महिन्यामध्ये दाखल झालेलं आहे. मग मार्च महिन्यामध्ये CRP 154 नुसार या ठिकाणी समजा फिर्याद दाखल असेल तर गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये माननीय DYSP Patil साहेबांनी याची चौकशी का केली नाही या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. म्हणजे या ठिकाणी API Tilekar आणि त्यांचे 2 पोलीस कॉन्स्टेबल यांना आरोपी करण्यात आलेला आहे. म्हणजे API Tilekar आणि 2 पोलीस कॉन्स्टेबल, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता खिलारे साहेब यांना या ठिकाणी आरोपी करण्याचा प्रयत्न केला आहे. देशमुख आर्ट कंपनी यांचे मक्तेदार महावीर साळुंके आणि महेंद्र पाटील यांच्या सहित 25 जणांना या ठिकाणी आरोपी करण्यात आला आहे. हे लोक दंडांगी आहेत, हे लोक अधिकारी आहेत, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही का, हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. म्हणजे प्रस्तावित व्यवस्थेमध्ये हे अधिकारी असतील, प्रस्तावित लोक असतील, त्यांच्यावर गुन्हा दाखल करता येत नाही का? CRP 154 काय सांगतंय हे अधिकाऱ्यांना माहित नाही का? तर या ठिकाणी पुढील लढाई करावं लागणार आहे.
त्या महादेव गाबाजी कांबळेच्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनमध्ये एपीएच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायची मागणी महादेव गाबाजी कांबळे यांनी केली आणि त्याला पाठिंबा देण्याचं काम या ठिकाणी आपण का करत आहोत? या ठिकाणी डिपार्टमेंटला त्या ठिकाणी आपण चॅलेंज उभा करण्याचा प्रयत्न करतोय. करमाळा तालुक्यामध्ये अध्यक्ष आहेत का नाही? करमाळा तालुक्यामध्ये संघटना आहे की नाही? करमाळा तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी आहेत की नाही? महादेव बाबाजी कांबळेंनी या ठिकाणी प्रस्तावित व्यवस्थेला आणि पोलीस अधिकाऱ्याला या ठिकाणी आव्हान उभा करण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी साधा एक सिंगल कार्यकर्ता, एका संघटनेचा अधिकारी, संघटनेचा अध्यक्ष या ठिकाणी येऊ शकत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणून या ठिकाणी मी विनंती करणार आहे, महादेव गाबाजी कांबळे हे संपूर्ण दलित समाजाच्या शेतकऱ्याचं प्रतिनिधी स्वरूप आहे. अशा शेतकऱ्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे. अशा सहकार्याला, अशा शेतकऱ्यांना आपण पूर्ण ताकद देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पोलीस प्रशासन असू द्या, नाही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असू द्या, या ठिकाणी डीवायएसपी पाटील साहेबांना मी आवाहन करतोय की तत्काळ सीआरपी 154 याची चौकशी करा, संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. जर गुन्हे दाखल करण्यामध्ये तुम्ही जर अपयशी ठरलात तर पुढचं जे आंदोलन असेल हे तुम्हाला सांगतोय पोलीस स्टेशनच्या विरोधामधलं आंदोलन असेल. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये उभा राहिलेला कार्यकर्ता तुम्ही पाहिलाय काय? अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये संघर्ष करणारा कार्यकर्ता तुम्ही पाहिला आहे का? नागेश कांबळे एकमेव या ठिकाणी संपूर्ण करमाळा तालुक्यामध्ये दलित समाजाचं नेतृत्व आणि प्रतिनिधित्व करत आहे. या ठिकाणी आव्हान देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. महादेव गबाजी कांबळे यांची ताकद वाढली पाहिजे, त्यांचं मनोधैर्य त्या ठिकाणी वाढलं पाहिजे. यासाठी डॉक्टर आंबेडकर युथ असोसिएशन कार्यरत आहे. डॉक्टर आंबेडकर युथ असोसिएशन एक सामाजिक संघटना आहे आणि दर महिन्याला या ठिकाणी डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये, अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आणि प्रस्तावित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी दर महिन्याला तहसील कार्यालयावर एक आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. म्हणजे या ठिकाणी प्रायोगिक तत्वावर आपण 100 कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं. 100 कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि 100 कार्यकर्ते या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थाने सांगतो आपली चळवळीची जी तुम्हाला सांगतो की चळवळीप्रती जी तुम्हाला आपली प्रेम भावना आहे ती व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, ही सर्वात जास्त महत्वाची गोष्ट आहे. म्हणून मी या ठिकाणी अधिक वेळ घेणार नाही. या ठिकाणचा जो संघर्ष आहे हा 1997 पासूनचा संघर्ष आहे. महादेव गाबाजी कांबळेला लगेच ताबडतोब न्याय मिळणार नाही. महादेव गाबाजी कांबळेला न्याय मिळण्यासाठी ही जी प्रस्तावित व्यवस्था आहे, पोलीस स्टेशन असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा गट विकास अधिकारी असेल, यांना चिरफाड करून आपल्याला त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करावा लागेल. महादेव गाबाजी कांबळेचं आंदोलन असंच पुढे राहील, चालू राहील. कारण या ठिकाणची न्यायालयीन लढाई असेल, या ठिकाणची प्रशासकीय लढाई असेल, ही लढाई फार अवघड आहे. भारतीय राज्यघटना आहे, भारतीय संविधान आहे, त्या ठिकाणी मूलभूत हक्कांना अधिकार आहेत, म्हणून आपण या ठिकाणी संघर्ष करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून या ठिकाणी मी विनंती करणार आहे, महादेव गबाजी कांबळेला तात्काळ न्याय मिळाला पाहिजे. संबंधित तुम्हाला सीआरपी 154 अन्वये या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकाऱ्यावर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत. जर गुन्हे दाखल करण्यात आले नाहीत तर तुम्हाला पुढचं जे आंदोलन आहे ते आंदोलन तुम्हाला की आणखी तीव्र स्वरूपात करण्याचा प्रयत्न केला जाईल. या ठिकाणी एक आंदोलन करून आपल्याला न्याय मिळणार नाही. या ठिकाणी आपल्याला सतत आंदोलन करावं लागेल. महादेव गबाजी कांबळेचा संघर्ष हा 1997 पासूनचा आहे. त्यामुळे एक आंदोलन केल्यामुळे तात्काळ त्यांना न्याय मिळेल ह्या भ्रमात कुणी राहू नका. आपल्याला आंदोलनासाठी त्यांना फार मोठी ताकद द्यावी लागणार. आज या ठिकाणी आपण हलगीनाद आंदोलन केलं, उद्या आपल्याला रास्ता रोको करावं लागेल, त्यानंतर एखाद्या मोर्चाचं आयोजन करावं लागेल, त्यानंतर गृहमंत्र्याच्या पुतळ्याचं दहन करावं लागेल. अशा प्रकारचे आंदोलन समाज आपल्या स्टेप बाय स्टेप करावे लागतील. आणि करमाळा तालुक्यामध्ये अशा प्रकारे प्रस्थापित लोकांनी ज्या दलित समाजाच्या जमिनी बळकावलेल्या आहेत त्यांना चेक देण्यासाठी हे आंदोलन सुद्धा आपल्याला जागृत आणि तेवत ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. म्हणून या ठिकाणी मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी समजा प्रत्येक कार्यकर्त्याला मी फोन केला, त्या गावचे कार्यकर्ते या ठिकाणी आले, सहभागी झाले, त्यांनी आपले आपले सुंदर फोटो सोशल मीडियावर टाकले आणि गबाजी कांबळेच्या आंदोलनात समजा सगळे हात देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याचं आणि प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याचा आभार मानतो. आणि अशाच प्रकारे आपली युनिटी दाखवण्याचा प्रयत्न करा, अशाच प्रकारची आपली एकात्मता दाखवण्याचा प्रयत्न करा, अशाच प्रकारे आपलं ऐक्य दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपण खऱ्या अर्थाने करमाळा तालुक्यातल्या सर्वसामान्य दलित शेतकऱ्यांना, बहुजन बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है दम कितना बाजू ये कातिल में है, बाजू ये कातिल में है. जय भीम, जय शिवराय.